स्मृती, चित्त, अहंकार आणि शेवटी आपण त्याला कॉन्शियसनेस म्हणतो किंवा चेतना म्हणतो. हम्म? बरोबर. हे ज्ञान आहे ना, ह्या सगळ्यांच्या पुढे आहे. विज्ञानमय कोश, त्याला ज्ञानमय कोश किंवा ध्यानमय कोश असं म्हणतात. ते अतिसूक्ष्म आहे. बघा, तुम्ही एखाद्याला समोर माणूस भेटला, त्याला जर ज्ञान तुम्ही द्यायला लागला चार गोष्टी ज्ञानाच्या, तर ते ऐकत नाही. कारण त्याच्या ह्या तीन गोष्टीच थांबलेल्या नसतात. एक तर शरीरानं चंचल असतो तो, मनानं शांत नसतो, मनात काहीतरी वादळ चालू असतं, बरोबर. त्यामुळे अगोदर माणसं काय करतात बघा, सद्गुरू वगैरे अगोदर आणून बैठकीत बसवतात, त्याला शरीरानं शांत करतात, मनानं शांत करतात आणि मग ज्ञानाच्या चार गोष्टी सांगतात. का तर ते ज्ञान खूप सूक्ष्म आहे. त्याला जर अगोदरच तुम्ही डोस द्यायला चालू केला तर माझं घरात कटकट पडले आणि तुझं कुठं ऐकू म्हणणार, बरोबर आहे का? अगोदर तू येऊन बस, फक्त शांत हो, शरीराने शांत झाला का श्वासावर लक्ष दे, श्वासावर लक्ष द्यायला थोडंसं ध्यान कर, ध्यानानंतर ज्ञानाकडे जातो माणूस. म्हणून ध्यान खूप गरजेचं आहे, बरोबर. चौथं लेअर सर समजलं, विज्ञानमय कोश म्हणतो त्याला, ज्ञानमय कोश, त्याला ध्यानमय सुद्धा कोश आपण असं म्हणतो. विज्ञान हे सगळ्याच्या पुढे आहे. जिथं विज्ञान थांबतं आपण असं म्हणतो तिथं काय सुरू होतं? हा, बरोबर, अध्यात्म सुरू होतं, बरोबर. आणि ह्याच्या सगळ्यांच्या पुढं काय आहे? सर्वात मोठी लेअर आहे आनंदमय कोश. की आनंद ह्या सगळ्यांच्या पुढे आहे, आनंद. आता हा आनंद कुठं असतो? प्रत्येकाचं वेगवेगळं असतं. सगळ्यात मोठा हा कोश आहे आनंदमय कोश. आता ह्या कोशाची माहिती सांगून, माहिती आपल्याला समजून त्याचा उपयोग काय करायचा बघा. समजा एखाद्याच्या आनंदात एखादा माणूस निराश आहे, म्हणजे काय झाला, त्याच्या आनंदात कमतरता आहे, बरोबर. म्हणजे प्रॉब्लेम कुठं आहे? आनंदमय कोशामध्ये, बरोबर. त्याचा इफेक्ट त्याच्या ज्ञानमय कोशात होतो. माणूस उदास असताना अभ्यास करेल का? नाही करणार. ज्ञान कुठलं घेणार का? नाही घेणार. नवीन काय करू वाटेल, सृजनशीलता येईल त्याच्यामध्ये? नाही येणार. नवीन गोष्ट करायला उत्साह येणार नाही. प्रॉब्लेम आहे आनंदमय कोशात, त्याचा इफेक्ट झाला ज्ञानमय कोशावर, म्हणजेच विज्ञानमय कोशावर, बरोबर. नवीन गोष्टी शिकला नाही, उदास नाही झाला, त्याचा इफेक्ट त्याच्या मनावर होतो पहिल्यांदा. म्हणजे लेअर खाली खाली येणार, बरोबर. इफेक्ट कुठं झाला? मनावर. मनानं मग तो काय झाला? अस्थिर झाला, झोप लागत नाही, एनएक्झायटी म्हणतो आपण, काय म्हणतो त्याला? हा, एन्झायटी म्हणतो, बरोबर. म्हणजे काही करण्यात रस नाही किंवा चंचल आहे, ड्रिंकच्या आहारी जातो बा माणूस, काही करमेना, टेन्शन आलं, व्यसनाच्या आहारी जातो. वेगवेगळे व्यसन आहेत असं, प्रत्येकाचं व्यसन वेगळं, व्यसनाच्या आहारी ज्ञानमय कोशावर त्याचा इफेक्ट मनोमय कोशावर, आणि त्याचा इफेक्ट परत श्वासावर व्हायला चालू होतो, आणि श्वासाचा इफेक्ट मग शरीरावर दिसतो की शरीराच्या कुठल्या तर भागामध्ये काय तर ब्लॉकेज झाले, समजा ब्लॉकेज झाले तर तो शरीरावर दिसतो. कारण शरीर हा अन्नरसमय कोश जो आहे तो दृश्य आहे, अदृश्य गोष्ट दिसत नाही. ब्लॉकेज झाले की माणूस कुठे जातो पहिल्यांदा?
उदाहरण घेतलं आपण ब्लॉकेजचे एक किंवा हार्ट अटॅकचे, डॉक्टरकडे जातो, बरोबर? आता डॉक्टर पण आपल्याच युगातले आहेत, बरोबर? डॉक्टर इलाज कुठं करतो? शरीरावर. पण प्रॉब्लेम कुठं झालाय? मूळ आनंदमय कोशावर, बरोबर? मग तरी पण डॉक्टर एक सल्ला देतो, सकाळी लवकर उठा आणि फिरायला जावा, वॉकिंग करा, बरोबर? मग आपण जोडीदार शोधतो जरा, चार जोडीदार कोण आहेत वॉकिंगला येणारे, पोहायला येणारे, चला जरा मिसळूया त्यांच्यात. त्यावेळेस गरज वाटते. मग सगळ्यात गेल्यावर मित्रांमध्ये थोडंसं काय होतं, चेष्टा मस्करी, आनंद वाढतो की नाही? आनंद वाढतो. पाहुण्यांच्या कार्यक्रमात जावा जरा, लई दिवसात रिटायरमेंटला आलोय, कुठं फिरायलाच गेलो नाही, चला ट्रिप काढूया एखादी. ट्रिप काढून आल्यावर किती जणांना भारी वाटतं सांगा? ट्रिप करून आल्यावर सगळ्यांना भारी वाटतं.
छान वाटतं सगळ्या.
का? तर आपला आनंदमय कोश तिथं सुधारलेला असतो, त्याचा इफेक्ट आपल्या ज्ञानावर होतो, बरोबर? उत्साह वाढतो, ज्ञान वाढतं, उत्साह वाढतो, त्याचा इफेक्ट असा होत येतो आणि शेवटी शरीर आपले सुधारतं, बरोबर? हे कोश जे आहेत का नाही खूप महत्वाचे आहेत. आणि असे हा.
छान.